अ, सर, आज संडे म्हणून सुट्टीचा दिवस आपण मानतो सर्वांसाठी, पण तुम्ही मात्र
मग सुट्टीचं मग बसतो ना, मग बसून बोलूया ना, सुट्टी आहे तर.
अशा सुट्टी दिवस संडे दिवशी तुम्ही फिरताय, प्रचार सुरू आहे, जोरदार प्रचार सुरू आहे, स्वामींच्या मठात तुम्ही आले आहे, दर्शनासाठी, कसं वाटतं?
स्वामींच्या मठात आलो, इथे त्यांचं पारायण आणि त्यांचं हे सुरू आहे. परवा बोललो होतो त्याप्रमाणे आमच्या उर्मिलाताई आणि सगळी मंडळी होती, म्हणून आज इथे आलो स्वामींना पाया पडायला. आणि चाललंय सगळीकडे घराघरात लोकांच्या दारी फिरतोय, सोसायटीमध्ये, चाळ्यां वस्त्यांमध्ये सगळे सगळीकडे चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. लोक परिवर्तन मागतायत, सगळे बोलतायत, चांगला प्रतिसादही चांगला आहे.
तर उन्हाचा कडा वाढलाय, उन्हाचा भरपूर जाणवतोय, भरपूर लोक तरी तो तिथं तुमचे कार्यकर्ते देखील मोठ्या प्रमाणात उपस्थित राहत आहेत, तुमच्यासोबत सहभाग होत आहेत. तर कसं वाटतं तुम्हाला, त्यांची प्रेरणा मिळते का?
सच्चे शिवसैनिक आहेत ना, बाकी कोण काय बोलत असेल त्यांना कळत असेल ना की बाबा काय काय नाही. ते सच्चे सैनिक आहेत, सगळे जीवाभावाचे आहेत, बाळासाहेबांचा आशीर्वाद आहे, उद्धवजींची प्रेरणा आहे आणि लोकांसाठी काम करायची शपथ आहे.
महिलांचा देखील मोठ्या प्रमाणात तुम्हाला सपोर्ट दिसतोय.
महिला खरोखर महिला आघाडीच्या आमच्या महिला कार्यकर्ता पदाधिकारी घरची जबाबदारी सांभाळून आपल्या मुलाबाळांचं सगळं कर्तव्य पार पाडून त्यातनं संघटनेसाठी वेळ काढतात, संघटनेच्या कार्याला वाहून घेतात. आणि हे फक्त निवडणुकीसाठीचं चित्र नाही आहे, निवडणुकीच्या नंतरही हेच काम करणं हे आमच्या महिला पदाधिकारी खरोखर पुढं असतात. आणि आज समाजाला पुढं नेणारी जी नारी शक्ती आपण म्हणतो ती खरी नारी शक्ती शिवसैनिकांच्या या आमच्या महिला भगिनींमध्ये आहे.
शेवटचा प्रश्न असतो, अनेक विभाग आपण फिरलात, काही समस्या लोकांच्या जाणवल्या ज्या आपण या आधीच्या काळात आपल्याला मिळाल्या नसतील किंवा आता आपल्याला समस्या जाणवल्या, अशा काही समस्या आपल्याला जाणवल्या का?
मी बारा वर्ष राज्यसभेचा सदस्य असल्याने एक खासदार म्हणून या समस्या केंद्राशी निगडीत, राज्यांशी निगडीत वगैरे मांडत होतो. मांडल्या आहेत बऱ्याचशा समस्या, बऱ्याचशा समस्यांचं निराकरण केलं आहे. आणि आता लोकसभेच्या या मैदानामध्ये लोक आपापल्या समस्या या स्थानिक का असेना पण स्थानिकसुद्धा त्या तुझ्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. आज दोन वर्षांहून अधिक काळ लोटला जिथं महानगरपालिकेच्या, मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका व्हायला हव्या होत्या त्या झालेल्या नाही आहेत. त्या न झाल्याने प्रशासक बसला आहे आणि प्रशासक हा शेवटी राज्य सरकार आणि त्यांचा कारभार कसा आहे हा सगळ्या जनतेला माहिती आहे. नगरसेवकांच्या अभावाने, मुंबईच्या महापौर नसल्याने नागरिकांना खरोखर खूप समस्यांना तोंड द्यावं लागतं आहे. तरी त्याही परिस्थितीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आमच्या सगळे पदाधिकारी, आजी माजी नगरसेविका वगैरे त्या तत्परतेनं, नगरसेवक नगरसेविका तत्परतेनं लोकांच्या समस्या जाणून घेऊन तिथल्या वॉर्डमध्ये जाऊन, वॉर्डमध्ये नाही जमलं तर बी एम सी, डी एम सीच्या ह्याच्यात नाही जमलं तर मग अगदी आयुक्तांपर्यंत त्या मांडून त्याचं निराकरण करण्याचा प्रयत्न करतात, निराकरण करतात. परंतु लवकरात लवकर महानगरपालिकेच्या या व्हायला पाहिजे होत्या, आता लोकसभेच्या लावल्या, ठीक आहे. त्यामुळे लोक ही वाटच बघत होती निवडणुकीची, ती आता आली आहे आणि Maharashtra मध्ये मुंबईमध्ये परिवर्तन नक्की होईल.